मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातील कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्रीब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र आपण gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दररोज क्रमशः अभ्यासतो आहोत. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातील यापूर्वीचे आमच्या चॅनलहून प्रसारित झालेले सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरील श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करा. ही प्लेलिस्ट ओपन केल्यास तुम्हाला पहिल्या भागापासून आजपर्यंतच्या भागापर्यंतचे सर्व कथाभाग क्रमशः ऐकता येतील. या प्लेलिस्टची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती लिंक जरी आपण ओपन केली तरी देखील आपल्याला पहिल्यापासूनचे सर्व भाग या प्लेलिस्टमध्ये ओपन करून ऐकता येतील. चला तर मग आज श्री महाराजांच्या चरित्रामध्ये कोणता कथाभाग आपल्याला ऐकायला मिळतो, अभ्यासायला मिळतो ते पाहूयात. श्रोते हो, समर्थ सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामध्ये सध्या आपण कथामाला हे प्रकरण पाहतो आहोत. या कथामाला प्रकरणामध्ये श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांनी निरूपणाच्या प्रसंगी सिद्धांत पटवून देण्याकरता जे दृष्टांत, बोधकथा आणि रूपककथेच्या माध्यमातून सांगितले त्या कथांचा आपण अभ्यास करतो आहोत आणि या कथांच्या तात्पर्यांचं चिंतन देखील आपण करतो आहोत. आजच्या भागामध्ये सुद्धा आपण श्रीब्रह्मचैतन्य महाराजांनी सांगितलेल्या काही रूपक कथा आणि त्यांची तात्पर्य अभ्यासणार आहोत. आज जी पहिली रूपक कथा आपण पाहणार आहोत तिचं नाव आहे शिफारस पाहिजे. एका खात्यामध्ये एक कारकून होता. त्या खात्याचा सर्वात वरचा अधिकारी जो होता त्याची व या कारकुनाची अगदी घरगुती ओळख होती.
कारकून आपल्या कामामध्ये फार हुशार होता आणि वरच्या जागेवर त्याचा हक्क होता. पण सर्वोच्च अधिकारी त्याला म्हणाला, तुझा या जागेवर हक्क आहे, ती तुला मिळाली पाहिजे, माझ्या हुकमानच ती तुला मिळणार. या सर्व गोष्टी जरी खऱ्या असल्या तरी खालच्या अधिकाऱ्याकडून तुझी शिफारस झाली पाहिजे, त्याच्याशिवाय मला काही करता येत नाही. या गोष्टीचं तात्पर्य श्रीब्रह्मचैतन्य महाराज असं सांगायचे की आपण भगवंताची भक्ती करीत असताना प्रत्यक्ष भगवंताचं दर्शन जरी होत असलं तरी सद्गुरूच्या कृपेशिवाय संत पण मिळणार नाही. सद्गुरूंची शिफारस मिळेल तोच संत म्हणून जगामध्ये मिरवेल, मग त्याची वर ओळख असो अथवा नसो. संत श्रेष्ठ नामदेव महाराजांच्या बाबतीत देखील असाच प्रकार घडला होता. वयाच्या पाचव्या वर्षी संत श्रेष्ठ नामदेव महाराजांनी पंढरपूरच्या पांडुरंगाला स्वहस्ते जेवू घातलं होतं, परंतु त्यांच्यावर ते सद्गुरूंची कृपा झालेली नव्हती. म्हणून गोरोबा काकांच्या घरी तो थापटण्याचा प्रसंग घडला आणि गोरोबा काकांनी हे मडकं कच्चं आहे नामदेवाचं असं सांगितलं आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांनी नामदेव महाराजांना सद्गुरूच्या प्राप्तीसाठी औंढा नागनाथला संत श्रेष्ठ विसोबा खेचरांकडे पाठविलं आणि विसोबा खेचरांचा अनुग्रह झाल्यानंतर मग मात्र नामदेवांना संतपद लाभलं. आपल्या जीवनामध्ये सद्गुरूंचा अनुग्रह, सद्गुरूंची कृपा फार महत्त्वाची आहे. एक वेळेला परमेश्वराचं दर्शन जरी झालेलं असेल तरी देखील जर सद्गुरूंचा अनुग्रह झालेला नसेल, सद्गुरूंची कृपा झालेली नसेल तर मग काही उपयोग नाही. त्या वरिष्ठांनी जसं त्या कारकुनाला सांगितलं की तुला वरची जागा मिळणार आहे, तुला प्रमोशन मिळणार आहे, पण त्याच्यासाठी खालच्या अधिकाऱ्यानं माझ्याकडे शिफारस केली पाहिजे. आपल्या अवतीभोवती असणारे संत सत्पुरुष, आपले सद्गुरू हे आपली शिफारस करणारे खालचे अधिकारी आहेत आणि भगवंत हा सर्वोच्च अधिकारी आहे. ज्यावेळेला संत, साधू, सत्पुरुष, सद्गुरू आपली शिफारस भगवंताजवळ करतील त्याच वेळेला भगवंताची खरी कृपा आपल्यावरती होईल असा बोध या रूपक कथेतून आपल्याला प्राप्त होतो. म्हणून सगळ्यांनी सद्गुरूंचा आश्रय जरूर घ्यावा. सद्गुरूंनी दिलेलं नामसाधन सर्वांनी प्राणपणानं जपावं, म्हणजे सद्गुरू आपली शिफारस भगवंताकडे करतील. श्रोते हो, आणखीन एक रूपक कथा आपण आज पाहणार आहोत. त्या रूपक कथेचं नाव आहे एक आणा वाटा. एक मोठा गणिती एकदा एका खेडेगावामध्ये गेला. सकाळी बाजारामध्ये तो भाजी आणायला गेला. त्याला बटाटे घ्यायचे होते. एका बाईनं बटाट्याचे दहा बारा वाटे करून ठेवले होते आणि बटाटे घ्या, एक आणा वाटा घ्या असं ती ओरडत होती. गणिती तिच्या जवळ गेला आणि म्हणाला, ए बाई, बटाट्याच्या मणाचा भाव काय? ती म्हणाली, ते मला काही माहीत नाही, हा मी एक आण्याचा वाटा लावला आहे, तुला पाहिजे असल तर घे, नाहीतर चालू लाग.
या उत्तरानं त्याचं समाधान झालं नाही. तो म्हणाला, मनाचा भाव कळल्याशिवाय या बाईनं केलेले वाटे बरोबर आहेत का नाही हे काही कळणार नाही. म्हणून तो पुढे गेला. दोन तीन तास झाले, त्यानं भाजी काही बाजारातून विकत घेतली नाही, पण बाईनं मात्र एक तासाभरात आपले सगळे वाटे विकले आणि आनंदाने घरी निघून गेली. श्रीब्रह्मचैतन्य महाराज या गोष्टीचं असं तात्पर्य सांगतात की विद्वान लोक आपल्या आयुष्याचा असा व्यर्थ चिकित्सेमुळे नाश करून घेतात. साधे भोळे अळानी निरक्षर लोक भगवंताचं नाम घेऊन मजेनं तरून जातात, पण हे विद्वान लोक भगवंत कसा आहे, त्याचे गुण काय आहेत, त्याचा आपला संबंध काय आहे, त्याचं नाम त्याच्यापर्यंत पोहोचतं की नाही, मग पोहोचत असेल तर ते पोहोचण्याचा मार्ग कोणता आणि कितपत ते पोहोचतं, नामाची सुरुवात केव्हापासून झाली, नाम कोणत्या वाणीनं घ्यावं, कशा प्रकारे घ्यावं, किती घ्यावं, घेऊ की घेऊ नये वगैरे गोष्टींची चिकित्सा करीत आयुष्य घालवितात. पण इतकी चिकित्सा करतात, इतकी चिकित्सा करतात की शेवटी त्यांच्या आयुष्याचा अंतकाळ येतो आणि त्यांच्या पदरामध्ये या अनमोल अशा नरदेहामध्ये फक्त नामाची चिकित्सा तेवढी पदरात पडते. नाम घेण्याचा आनंद त्यांना मिळत नाही आणि नामाचं फळ सुद्धा त्यांच्या पदरात पडत नाही. म्हणून शहाणा जो कोणी आहे त्या विद्वानाने नाम घ्यावं, नामाची चिकित्सा करू नये असा आग्रह श्रीब्रह्मचैतन्य महाराज इथे धरतात. आणि आपण देखील शहाणं बनलं पाहिजे. एक वेळेला आपण विद्वान नाही बनलं तर हरकत नाही, पण आपण शहाणं बनलं पाहिजे. आपलं हित कशात आहे ते आपण ओळखलं पाहिजे आणि आपलं हित आहे नामस्मरण करण्यामध्ये, नामानुसंधान साधण्यामध्ये, नामसाधनेत रत होण्यामध्ये आपल्या सर्व साधकांचं कल्याण आहे. म्हणून सर्वांनी नाम घेतलं पाहिजे. फार तर फार भगवंताचं नाम घेत घेत त्याच्या नामाची चिकित्सा तुम्ही जरूर करा. मात्र फक्त चिकित्सा करणं आणि नाम न घेणं याला परमार्थामध्ये, याला अध्यात्मामध्ये, याला भक्तिशास्त्रामध्ये कवडीची किंमत नाही. अगोदर नाम घ्या, भगवंताच्या नामाचा अनुभव घ्या आणि त्यानंतर मग त्या नामाची चर्चा करा, मग त्याची चिकित्सा करा, मग ते नाम कसं श्रेष्ठ आहे हे जगाला पटवून सांगा. हे ब्रह्मचैतन्य महाराजांनी आपल्या स्वतःच्या चरित्राद्वारे साऱ्या जगाला पटवून दिलं. श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र हे असं गोड आहे, म्हणून तर आपण श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र अनेकांपर्यंत पोचावं म्हणून आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र हे असं क्रमशः सुरू केलेलं आहे. श्रोते हो, तुम्ही सगळ्यांनी आपल्या gurukul shiksha यूट्यूब चॅनलवरचं श्रीब्रह्मचैतन्य महाराजांचं चरित्र जरूर त्याचे पहिल्यापासूनचे सगळे भाग ऐका आणि हे भाग तुम्हाला कसे वाटतात हे आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेमध्ये लिहून कळवा. प्रतिक्रिया देताना तुमचं नाव आणि गावसुद्धा लिहा. तुम्हाला आजच्या रूपक कथा कशा वाटल्या ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्ही सर्वांनी श्री ब्रह्मचैतन्य महाराजांचं हे चरित्र जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे महाराजांचं चरित्र आणि महाराजांचं वाङ्मय अनेकांपर्यंत पोहोचविण्याच्या कार्यामध्ये तुमचं आम्हाला बहुमोल असं सहकार्य होईल. तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही अद्यापही आमचं हे gurukul shiksha YouTube channel subscribe केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ऑल हा पर्याय निवडा, म्हणजे यानंतर येणाऱ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर ते प्राप्त होईल. आज झालेलं श्री महाराजांच्या चरित्राचं, श्री महाराजांच्या वाङ्मयाचं हे चिंतन महाराजांच्या पायावर ते वाहूयात, रामरायाच्या पायावर ते वाहूयात. उद्या पुन्हा याच वेळेला नवीन कथाभागासह तुमच्या सर्वांच्या भेटीला येऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.
मती उपजो तुझी या गुण गाया.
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 देई मला तुके रघुराया.
देई मला तुके रघुराया.